हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे आमची इथं साईबाबांची पालखी निघणार आहे. तर आम्ही सगळेजण चाललो साई मंदिरामध्ये. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत पालखीमध्ये.
तुझ्या कृपेच्या छायेत ते वाटते रे गोड, तुझ्या कृपेच्या छायेत ते वाटते रे.
आयु, आमचा आयु पुढे पुढे चाल. ए, पुढे जाऊ नको रे. बघा, मंदिर किती मस्त सजवलंय. ऐकणारच नाही तो. ताई जेवायला बसलाय, माझं झालं जेवण आणि हा फ्रेंड जेव रे लवकर लवकर. तर फ्रेंड्स, मी आणि पियू जेवण घरी चाललंय. दीदी, मम्मी आणि आयू आहे ते जेवतात. तर आमचं आता पाणी येईल म्हणून आम्ही चाललंय. व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला ब्लॉग आजचा कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.